नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र जाधव Sanvidhan Sainik चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना जय भीम आणि जय संविधान करतो. मित्रांनो, परभणीच्या जातीय दंगलीत सोमनाथ सूर्यवंशी हे भीमसैनिक शहीद झाले. त्यांच्या मृत्यूने सारा महाराष्ट्र हादरला. त्यानंतर सरकारने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींना 10 लाख रुपयाचा सामाजिक न्याय निधी जाहीर केला, परंतु त्या मातोश्रीने तो स्वाभिमानपूर्वक नाकारला. यानंतर सर्व भीम सैनिकांनी एकत्र येऊन संघर्ष निधी सोमनाथ सूर्यवंशी मदत समूह स्थापन केला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींना मदतीचा हात पुढे केला. ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान ठरली आहे. भीमसैनिकांनी दाखवलेला स्वाभिमान समाजासाठी नेहमीच प्रेरणादायी ठरतो. मित्रांनो, महाराष्ट्र कन्या भीमकन्या ऋतुजा अहिरे यांच्या पुढाकारामुळे आपण सर्वजण एकत्र आलो आणि या ऐतिहासिक कार्याचा भाग होण्याची मला देखील संधी मिळाली. या उपक्रमात आपण सर्वांनी मिळून 1 लाख रुपये जमा केले. आज 15 जानेवारी 2025 रोजी परभणी येथे जाऊन 1,14,000च्या आसपासची ही रक्कम सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींना सुपूर्द करण्यात आली. ही घटना समाजातील एकतेचे उत्तम उदाहरण ठरली आहे. मित्र हो, आपल्या एकत्र येण्यामुळे आपण एक ऐतिहासिक कार्य उभे केले आहे. आता समाजाने एकत्र येण्याची वेळ आली आहे. राजकारणापासून दूर राहून बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेणे, सामाजिक स्तरावर एकमेकांना आधार देणे आणि एकजुटीने कार्य करणे हीच आजची खरी गरज आहे. या ऐतिहासिक कार्याची दखल महाराष्ट्राने घ्यावी यासाठी Sanvidhan Sainik चॅनलद्वारे या उपक्रमाची माहिती आम्ही प्रसारित करीत आहोत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला मदत निधी जवळपास 1,14,224 रुपये देण्यासाठी सर्व फुलेशाहू आंबेडकरांची, यामध्ये भास्कररावजी भोजने बाळापूर, doctor Vasantrao Dongre Khamgaon, R N Wankhede Khamgaon, J D Jine Khamgaon, B D Ingale Khamgaon, Shyam Sawadkar Khamgaon आणि ऋतुजा अहिरे यांच्या जोरदार शक्ती प्रदर्शनाने ही रक्कम एवढी जमा झाली आणि ती आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला मदत देण्यात आली. अशीच पद्धतीची मदत मित्रांनो तुम्ही जर दिलात तर आंबेडकरी समाज कधीही एकाकी पडणार नाही आणि तुमची ताकद पाहून दुश्मनांना सुद्धा धडकी भरेल. जय भीम, जय संविधान. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सगळीकडे शेअर करा, लाईक करा.
रवींद्रनाथ तू रे, रवींद्रनाथ तू रे, रवींद्रनाथ तू.